1 मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते पार्क चौक येथील जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रध्वजाला उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सलामी दिली. ध्वजगीत, महाराष्ट्रगीत, राष्ट्रगीत नंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळेस जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्ताने पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह कामगारांना, सोलापूर शहर जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, ज्येष्ठ नेते आनंद चंदनशिवे, हेमंत चौधरी, सिकंदर गोलंदाज, प्रकाश जाधव, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले लोखंडे, बसवराज बगले, आनंद मुस्तारे, अमोल कोठीवाले, आमिर शेख, राजू बेळनवरू, अनिल छत्रबंद, पवन पाटील, अनिल बनसोडे, युवराज माने, रुपेश भोसले, बसवराज कोळी, तन्वीर गुलजार, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, शामराव गांगर्डे, इरफान शेख, अल्मेराज अबादिराजे, फिरोज शेख, राजू फटफटवाले, तुषार जक्का, अर्जुन माळी, आयुब शेख, यशराज डोळसे, संजय सांगळे, प्रज्ञा सागर गायकवाड, प्रकाश मोठे, रमीज कारभारी, विकास हिरेमठ, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, सुरेखा घाडगे, प्रिया पवार, कांचन पवार उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.